अमेरिकेचे माजी अध्यक्ष donaldtrump यांना मोठा झटका बसलाय. पॉर्नस्टारचं तोंड बंद ठेवण्यासाठी पैसे दिल्याच्या प्रकरणात ट्रम्प यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे आणि पॉर्नस्टारला दिलेले पैसे लपवण्यासाठी बनावट रेकॉर्ड बनवल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. आरोप सिद्ध होऊन दोषी ठरलेले ट्रम्प अमेरिकेचे पहिले अध्यक्ष आहेत. ट्रम्प यांच्यावरील सर्व 34 आरोप सिद्ध ठरल्यानं ते दोषी ठरवण्यात त्यांना आलेलं आहे. ट्रम्प यांच्या शिक्षेवर 11 जुलै रोजी निकाल जाहीर होणार आहे. तर अमेरिकेचे माजी अध्यक्ष donaldtrump यांना हा मोठा झटका म्हणावा लागेल. पॉर्नस्टारचं तोंड बंद ठेवल्याप्रकरणी पैसे दिल्याच्या प्रकरणात ट्रम्प यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे आणि पैसे लपवण्यासाठी बनावट रेकॉर्ड बनवण्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावर आहे आणि आरोप सिद्ध होऊन दोषी ठरलेले ट्रम्प हे अमेरिकेचे पहिले अध्यक्ष आहेत. तर आपल्यासोबत पुढारीचे ज्येष्ठ विशेष प्रतिनिधी अमेरिकेहून अनिल टाकळकर जोडले गेलेले आहेत. अनिलजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर donaldtrump यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
अमेरिकेचे माजी अध्यक्ष आणि अध्यक्ष निवडणुकीतील रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार donaldtrump यांना हश मनी ट्रायल या खटल्यामध्ये दोषी ठरवण्यात आलं. ही एक मोठी ऐतिहासिक घटना आहे. या निवडणुकीच्या तोंडावर राजकीय कलाटणी मिळण्याची मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. निकालामुळे मला असं वाटतं की डेमोक्रॅटिक पक्षाचं थोडं बळ वाढण्याची शक्यता आहे.